सकल हिंदू समाज आणि श्रीराम भक्त परिवारातर्फे चव्हाटा येथे राम जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. या निमित्ताने जुने नाशिक परिसरातून श्रीराम पालखी काढण्यात आली. भाविकांनी मोठ्या प्रमाणावर दर्शनाचा लाभ घेतला. शहरात राम जन्मोत्सव सोहळा सर्वत्र उत्साहात संपन्न झाला. जुने नाशिक चव्हाटा परिसरातील राम मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी बारा वाजता श्रीरामांचा जन्मोत्सव सोहळा करण्यात आला. त्यानंतर लहान मुलांकडून रामरक्षा स्तोत्र पठण करण्यात आले. सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास चव्हाटा येथील श्रीराम मंदिर पासून भव्य पालखी काढण्यात आली. चव्हाटा, चर्मकार लेन, आझाद चौक, दंडा हनुमान चौक, संत नामदेव पथ, काजीपुरा, बुधवार पेठ, मिरजकर लेन, गजराज चौक, पाटील गल्ली, छपरीची तालीम मार्ग पालखी काढून मंदिर परिसरात समारोप करण्यात आला. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी झेंडे, आकर्षक लाइटिंग लावून विद्युत रोषणाई करत सजावट करण्यात आली होती. पालखी समारोप नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर मंदिरात संपन्न झालेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांनी परिसर भक्तिमय झाला होता. शेकडो भाविकांनी दर्शनासह प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी पोलीस विभागाकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.